न्याय द्या, न्याय द्या. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. समाविष्ट गावांना न्याय द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. समाविष्ट गावांना न्याय द्या, समाविष्ट गावांना न्याय द्या. या महायुती सरकारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या घोषणा सरकारचं करायचं काय? या जनतेचा फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? हे खोटे आश्वासनं देणाऱ्या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
आज 32 गावां समाविष्ट गावांसाठी जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीने आज या ठिकाणी.